सोलापूर जिल्ह्यातील मंगळवेढा तालुक्यातील पाटखळ गावात एक अत्यंत धक्कादायक आणि तितकीच भयानक घटना उघडकीस आली आहे. किरण नावाच्या एका विवाहित महिलेने तिचा चुलत दीर निशांत सावंत यांच्यासोबतच्या प्रेमसंबंधातून पळून जाण्यासाठी एक अमानुष कट रचला. या कटात त्यांनी एका अनोळखी महिलेची निर्घृण खून करून तो खून किरणचा खून भासवण्याचा प्रयत्न केला, जेणेकरून ते दोघे एकत्र राहू शकतील. या प्रकरणाची सुरुवात पाटखळ गावात पसरलेल्या एका अफवेने झाली. गावातील नागेशच्या पत्नीचा म्हणजेच किरणचा खून झाल्याची चर्चा होती. इतकेच नाही तर नागेशनेच तिला मारून कडाप्याच्या गंजीत टाकून आग लावल्याचीही चर्चा होती. ही अफवा वाऱ्यासारखी पसरली होती आणि गावातील वातावरण दंग होतं. नागेशच्या कुटुंबाने मात्र ही गोष्ट नाकारली. त्यांनी सांगितलं की किरणने स्वतःला पेटवून घेतले होते, पण किरणच्या वडिलांना तिच्या मृत्यूवर तीव्र संशय होता. त्यांना खात्री होती की काहीतरी गडबड आहे. त्यांनी तातडीनं पोलिसात तक्रार दाखल केली. या तक्रारीनंतर पोलिसांनी नागेशला ताब्यात घेतलं आणि कसून चौकशी सुरू केली. नागेशच्या कुटुंबाच्या दाव्यावर आणि इतर पुराव्यावरून पोलिसांचा तपास सुरू झाला. पोलिसांच्या तपासालाही काही तास उलटत नाहीत. या प्रकरणात एक अकल्पनीय आणि धक्कादायक ट्विस्ट आला. ज्या किरणच्या मृत्यूमुळे हे संपूर्ण प्रकरण घडले होते, ती जिवंत असल्याचं समोर आले. पोलिसांना ती सातारा जिल्ह्यातील कराड शहरात तिचा प्रियकर निशांत सावंतसोबत सापडली. निशांत हा त्यांच्याच कुटुंबातील म्हणजेच तिचाच चुलत दीर होता. हे समोर आल्यानंतर पोलिसांनाही मोठा धक्का बसला. या घटनेने सर्वांनाच चक्रावून टाकले होते. ही निव्वळ अफवा नव्हती, तर एक सुनियोजित गुन्हा होता हे स्पष्ट झाले. किरण आणि निशांत यांनी पळून मिळून हा भयानक कट रचला होता. नागेशसोबत लग्न होऊन त्यांना एक मुलगीही होती. तरीही किरणचे निशांतसोबत अनैतिक संबंध सुरू होते. त्यांना एकत्र संसार करायचा होता, पण समाजाच्या आणि कुटुंबाच्या बदनाममुळे ते शक्य नव्हते. यातूनच त्यांनी एक अनानुष मार्ग निवडला. त्यांनी पंढरपूर परिसरातील एका मानसिकदृष्ट्या अस्थिर असलेल्या अनोळखी वेडसर महिलेला हेरले आणि अतिशय थंड डोक्याने तिला तिचा गळा दाबून खून केला. त्यानंतर तिचा मृतदेह पाटखळ गावातील एका गवताच्या गंजीत टाकला आणि रात्रीच्या अंधारात तो पेटवून दिला. मृतदेह जळून खाक झाल्याने ओळख पटवणे कठीण होईल आणि तो किरणचाच आहे असं भासवता येईल अशी त्यांना योजना होती. याचवेळी निशांत किरणला घेऊन सांगितलेल्या ठिकाणी गेला आणि तिथून त्यांनी किरणला साताऱ्याकडे जाणाऱ्या गाडीत बसवले, जेणेकरून ती सुरक्षित ठिकाणी पोहोचेल. त्यानंतर निशांत स्वतःला पाटखळ गावात परत आला. त्याने कोणालाही संशय येऊ नये यासाठी गावात मृतदेहाच्या ठिकाणी जाऊन नागेशच्या सांत्वनाही केले, जेणेकरून काही त्याला किरणच्या मृत्यूचं दुःख झाले आहे असं तो दाखवत होता. ही त्याची धूर्त योजना होती. त्यामुळे त्याच्यावर संशय येणं जवळपास अशक्य होते. पोलिसांनी नागेशची कसून चौकशी केली होती, पण तो वारंवार आपण निर्दोष असल्याचं सांगत होता. पोलिसांना त्याच्या बोलण्यातून आणि वर्तनातून काहीतरी गडबड असल्याचं जाणवले. त्याचवेळी त्यांच्या खबऱ्याकडून पोलिसांना एक महत्त्वाची माहिती मिळाली. किरण आणि निशांतने त्या महिलेला कडाप्याच्या गंजीत टाकून पेटवले तेव्हा काही लोकांनी पाहिले. महत्त्वाचे म्हणजे त्यावेळी त्यांना कोणाचीही ओरडण्याचा किंवा आरडाओरडा करण्याचा आवाज आला नव्हता. ही बाब पोलिसांना खूप संशयास्पद वाटली. सामान्यतः जर कोणी जिवंत व्यक्तीला जाळलं तर ती खूप व्यक्ती नक्कीच ओरडते आणि मदतीसाठी हाक मारते. आवाजाचा अभाव पोलिसांसाठी एक महत्त्वाचा धागा ठरला. या माहितीमुळे पोलिसांचा संशय एकदम सरळ होता. त्यांनी किरणची शोध घ्यायला सुरुवात केली आणि तांत्रिक माहितीच्या आधारे आणि गुप्त माहितीच्या मदतीनं पोलिसांनी अखेर किरणला कराडमध्ये निशांतसोबत शोधून काढले आणि निशांत आणि किरण समोर आल्यानंतर त्यांनी घडलेले सर्व प्रकरण कबूल केले आणि हा संपूर्ण कूरकट उघडकीस आला. सध्या किरण आणि निशांत दोघेही पोलिसांच्या ताब्यात असून त्यांची कसून चौकशी सुरू आहे. पोलिसांनी त्यांच्यावर खुनाचा आणि कटाचा गुन्हा दाखल केला. या चौकशीतून अनेक अनुत्तीर्ण प्रश्नांची उत्तरं मिळाली. त्याचबरोबर या प्रकरणात त्यांना आणखी कोणी मदत केली का, त्यांनी त्या वेडसर महिलेला कोठे पाहिलं, तिची ओळख पटवण्यासाठी काय प्रयत्न केले जात आहेत, असे अनेक प्रश्न अजूनही आहेत. ज्या महिलेची हत्या झाली ती नेमकी कोण होती, तिचं कुटुंब कोण आहे, याची माहिती काढण्याचं मोठं आव्हान पोलिसांसमोर आहे. सुरुवातीला ज्या नागेशची चौकशी झाली होती त्याचा या प्रकरणाशी कुठलाही संबंध नाही असं स्पष्ट झालं आहे. त्याला या भयानक कटाबद्दल काहीही माहिती नव्हती. ही घटना समाजातील हादरवून टाकणारी असून प्रेमसंबंधातून माणूस किती क्रूर आणि अमानुष होऊ शकतो.